काय लिहितात? किती छान उपमा करतात, शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्यावे. अशा कचेरी कोर्टात, या या विधानसभेत, या राज्यसभेत माया भीमाला पहिला माना बाई. माया भीमाला पहिला माना बाई. अशा कचेरी कोर्टात माया भीमाला पहिला माना बाई. अहो सोन्याचं पालदान आणि कुपन घातलं, सोन्याचं पालदान आणि कुपन घातलं. भीम भीम करिता भीम गळ्यातलं सोनं. जुन्या काळामध्ये सोन्याला ऊन लागू नये आणि उन्हाने सोनं काळं पडायचं, म्हणून माझ्या माय माझ्या सोन्याला पदरानं झाकून घेत असत. म्हणून शाहीर काय लिहितात? शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्यावे. भीमा भीमा करता भीम गळ्यातलं सोनं, भीमा भीमा करिता भीम कानातलं सोनं. या या सोन्याला लागे ऊन, या या सोन्याला लागे ऊन, किती जागू मी पदराना ग बाई. या या सोन्याला लागे ऊन, किती जागू मी पदराना ग बाई. या या सोन्याला लागे ऊन, किती जागू मी पदराना ग बाई.